शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी आता राज्य शासनाचे, राज्याचे मुख्यमंत्रीच आता स्वतः हस्तक्षेप करणार आहेत, कारण राज्यातील खूप शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही. काही शेतकऱ्यांना पीक विमा आला आहे तर कमी आलेला आहे, तर काही जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही आहे. त्यामध्ये विमा कंपनीनं जो केलेला कारस्थान आहे की भरपूर शेतकऱ्यांचे अर्ज बाद करणे असो, ॲप्रुव्हल झालेले फॉर्म परत रिजेक्ट करणं असो व जो निधी सर स्टेटसमध्ये दाखवला गेला तो निधी तेवढा दिलेला नाही आणि त्यामध्ये फरक करून परत शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली, तर काही शेतकऱ्यांना नुकसान भरपूर होऊनही पीक विमा कमी आला, तर काही शेतकऱ्यांना एका शेतकऱ्याला आला तर एका शेतकऱ्याला आला नाही. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये व प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बातम्या सध्या चालू आहेत आणि पीक विम्याच्या या सर्व गोंधळाकडे कुणी लक्ष देते का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असतानाच राज्याचे मुख्यमंत्री व राज्याचे कृषीमंत्री यांनी आता लक्ष घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी उद्याच डायरेक्ट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या विषयावर चर्चा करून मार्ग काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं राज्यातील भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होताना नीट दिसत नाही आहे. सोलापूर जिल्हा असो, बुलढाणा जिल्हा असो, वाशिम जिल्हा असो, हिंगोली जिल्हा असो, परभणी जिल्हा असो, परत लातूर जिल्हा असो, अशा भरपूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा गोंधळ सध्या पाहिला जात आहे. परंतु यामध्ये जो इमानदार शेतकरी आहे पीक विमा भरलेला, तो शेतकरी भरडला जातो आहे, कारण भ्रष्टाचार करणाऱ्यांनी केला, परंतु त्याची सजा इतर शेतकऱ्यांना दिली जाते की काय असं वाटत असतानाच सर्वात मोठा प्रश्न गाजला तो म्हणजे परभणी जिल्ह्याचा. परभणी जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान या स्टिकर्समधून पीक विमा देण्याचं ठरलं असताना परभणी जिल्ह्यामध्ये अग्रिमची रक्कम काही शेतकऱ्यांना पडलेली आहे, कारण परभणी जिल्ह्यामध्ये खरीप 2024मध्ये पिकांचं भयंकर नुकसान झालेलं होतं व त्या भयंकर झालेल्या नुकसानापोटी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणून त्या जिल्ह्यामध्ये तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली होती आणि ती अधिसूचना काढल्यामुळं त्या जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचं वाटप काही शेतकऱ्यांना झालं, परंतु भरपूर शेतकरी अजून पीक विम्यापासून वंचित आहेत. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा मंजूर झाल्यामुळं खास परभणी जिल्ह्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री व कृषीमंत्री उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा करणार आहेत व ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत लाभ भेटलेला नाही, परभणी जिल्हा असो, इतर जिल्ह्यातील शेतकरी असो, सर्वच प्रश्न आता उद्या राज्याचे मुख्यमंत्री यातून मार्ग काढणार आहेत. कारण कुणीच लक्ष द्यायला तयार नाही, फक्त शेतकरी लोकलाइज्ड, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, यील्ड बेस या गोंधळामध्येच गेली 2 महिने चाललेत. परंतु या सर्व गोष्टीकडे कुणाचंच लक्ष जात नाही हे स्पष्ट दिसत असल्यामुळं आता राज्याचे मुख्यमंत्रीच यामध्ये एंट्री घेतलेली आहे. त्यांनी स्वतः हा प्रश्न सोडवण्यासाठी आता सरसावलेले आहेत. त्यामुळं राज्यातील ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही तो पीक विम्याचा प्रश्न इसरून जातात की काय असं वाटत होतं, परंतु नवीन पीक विमा योजना यायच्या अगोदर या सर्व प्रश्नाची उकल होणं गरजेचं आहे हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सध्या लक्षात आल्यामुळं त्यांनी उद्या तातडीची बैठक घेऊन खास पीक विम्यासाठी जे उर्वरित शेतकरी आहेत पीक विमा न मिळाले त्यांचे संपूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी उद्या खास परभणी जिल्ह्यासाठी ते सरसावलेले आहेत आणि पीक विम्याचा प्रश्न उद्या मार्गी लावून लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं राज्यातील ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण स्वतः मुख्यमंत्री यामध्ये एंट्री घेतलेली आहेत. आणि यामध्ये जरी परभणी जिल्ह्याचा जरी विषय असला तर इतर जिल्ह्याचाही प्रश्न सुटू शकतो. ह्या गोष्टी इथंपर्यंत आल्या कशा की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्धवट अर्धवट पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांना 1 रुपया मिळत नाही आहे हे दिसत असतानाच प्रत्येक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असो, शेतकरी असो, यांनी निर्णय घेतला की आता काहीतरी केल्याशिवाय भाग नाही. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे की उद्या माननीय राज्याचे मुख्यमंत्री व राज्याचे कृषी मंत्री तातडीची बैठक घेऊन मंत्रिमंडळा बैठकीमध्ये पीक विम्याचा प्रश्न, जे उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा आजपर्यंत मिळालेला नाही, कशामुळे मिळालेला नाही, कोणत्या शेतकऱ्याला मिळाला नाही, किती मिळाला, या सर्वच गोष्टीची शहानिशा उद्या करून जे राज्यातील शेतकरी राहिलेले आहेत पीक विम्यापासून वंचित त्यांना उद्या पीक विम्याचा मार्ग मोकळा होणार. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.